Audio Jungle. Audio Jungle.
आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानेही दक्षिण सोलापूर तालुक्यात मतदारांच्या गाठीभेट दौऱ्यावर भर दिल्याने या मतदारसंघातून आता शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील इच्छुक असल्याचे सांगण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर मंद्रुप येथे गावभेट दौऱ्यावर असताना जनावरांचे प्रसिद्ध व्यापारी दानेश शेख व त्यांच्या मित्रपरिवाराकडून जिल्हाप्रमुख अमर पाटील यांचा जंगी सत्कार करण्यात आला व दानेश शेख यांनी अमर पाटील यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या. यावेळी माजी उपसरपंच रमेश नवले, संतोष बरुरे, शब्बीर शेख, सद्दाम शेख, इम्रान मुल्ला, सुभान शेख, सिकंदर मकानदार, बिलाल शेख, हरुण मकानदार, सिरसेल मुंजे, रमेश वाघमोडे, संदीप मेंडगुदले, अरबाज बागवान, म्हाळप्पा घाले आदी उपस्थित होते. दक्षिण सोलापूर विधानसभेचे इच्छुक उमेदवार अमर पाटील यांच्या गावभेट दौऱ्याला चांगला प्रतिसाद मिळाल्याचे दिसत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी दक्षिणमधून लढण्यासाठी मी इच्छुक आहे. जागा वाटपात ही जागा शिवसेनेला सुटण्याची शक्यता असल्याने जनतेने शिवसेना ठाकरे गटाला साथ द्यावीत असे आवाहन जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी यावेळी केले.